कल्पनेचे पंख या कवितासंग्रहातील पुढची कविता ईश्वराचे दान. ईश्वरचरणी मी असताना चमत्कार एक घडला, अबोल माझ्या मनातून काव्याचा मोगरा फुलला. ईश्वरचरणी मी असताना चमत्कार एक घडला, अबोल माझ्या मनातून काव्याचा मोगरा फुलला. कळले न मजला काही नकळत सारे घडले, कोरड्या माझ्या मनाला काव्याचा पाझर फुटला. कळले न मजला काही नकळत सारे घडले, कोरड्या माझ्या मनाला काव्याचा पाझर फुटला. अंध मानवाला मिळावी अचानक दिव्यदृष्टी, साध्या माझ्या मनावर काव्याची झाली वृष्टी. अंध मानवाला मिळावी अचानक दिव्यदृष्टी, साध्या माझ्या मनावर काव्याची झाली वृष्टी. अचानक वळिवाच्या पावसाने तप्त धरती न्हाऊन निघाली, एकाकी माझ्या मनावर काव्याची बरसात झाली. अचानक वळिवाच्या पावसाने तप्त धरती न्हाऊन निघाली, एकाकी माझ्या मनावर काव्याची बरसात झाली. हे अनमोल ईश्वराचे दान अलगद माझ्या पदरात पडले, जे ध्यानी मनीही नव्हते असे काव्य माझ्या हातून घडले. हे अनमोल ईश्वराचे दान अलगद माझ्या पदरात पडले, जे ध्यानी मनीही नव्हते असे काव्य माझ्या हातून घडले. जे ध्यानी मनीही नव्हते असे काव्य माझ्या हातून घडले.